नमस्कार महाराष्ट्रातील तमाम माता बहिणींनो, लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या टप्प्याची पैसे वाटपाची महत्त्वपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर पाहू शकता बरं, तिसऱ्या टप्प्याची अतिशय महत्त्वाची अपडेट आपण इथे पाहू. तर यामध्ये दुसरी अपडेट अतिशय महत्त्वाची आहे, ती म्हणजे महिलांना खुशखबर दिली, म्हणजे महिलांना खुशखबर दिली. काय खुशखबर आहे ते पाहू शकता. आता हप्त्याला दोन हजार रुपये भेटणार, हप्त्याला दोन हजार रुपये भेटणार म्हणजेच की पाचशे रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे, म्हणजेच की थेट पाचशे रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. या अगोदर तुम्हाला महिन्याला पंधराशे रुपये दिले जात होते, परंतु पाचशे रुपयाची वाढ करण्यात आली, म्हणजेच की दोन हजार रुपये महिन्याला मिळणार आहे. म्हणजेच की प्रत्येक महिन्याला तुम्हाला दोन हजार रुपयाची रक्कम थेट तुमच्या अकाउंटला डी बी टीद्वारे देण्यात येणार आहे. या संदर्भातील आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत, खरी माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ हा पूर्ण बघा, खरी माहिती पाहणार आहोत. त्याच संदर्भात तिसरी महत्त्वाची म्हणजे तिसरा टप्पा कधी वाटप होणार आहेत हे महत्त्वाचे पाहणार आहोत. व्हिडिओला जर कोणी लाईक केले नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला संपूर्ण अपडेट कळेल. आणि संपूर्ण महिलांनी व्हिडिओला आत्ताच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही हा ही माहिती मिळाली पाहिजे. त्यासाठी सर्वांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून टाकायचा आहे. तर तिसऱ्या टप्प्याची महत्त्वपूर्ण माहिती आपण इथे पाहणार आहोत. त्यानंतर महिलांना जी खुशखबर देण्यात आलेली आहे माननीय एकनाथराव शिंदे यांच्याकडून, ती देखील संपूर्ण महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोतच. तर पाहू शकता, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण इथे आलो आहोत. आपण पाहू शकता लाडली बहीण योजना नो या दिवशी योजनेचा तिसरा हप्ता खात्यात होणार जमा. तिसऱ्या हप्त्याच्या संदर्भाचे वाटपाची माहिती अगोदर आपण पाहणार आहोतच. आपण इथं पाहिलं तर कोणत्या दिवशी तिसरा हप्ता मिळणार आहे आणि या संदर्भात आपण इथे संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. मुख्यमंत्र्यांनी स्वतः माहिती दिलेली आहे, ती मी तुम्हाला इथे दाखवणार आहेतच. या संदर्भात त्यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे, ती आपण इथे पाहू.
तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याकडे महिलांचे लक्ष लागून आहे आणि तो हप्ता कधी मिळणार आहे ते आपण या व्हिडिओत बघू. महिलांचे लक्ष लागून आहे. या हप्त्याचे सप्टेंबर महिन्या महिन्यांच्या खात्यात वाटप होणार आहे.
आणि हा काही हप्ता आहे हा जमा झालेला नाही.
जो सप्टेंबर हप्ता आहे हा अजून जमा झालेला नाही. हा जो पैशाचा हप्ता आहे हा आणखी जमा झालेला नाही आहे, पण हा कधी जमा होणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत पाहणारच आहोत. हा हप्ता केव्हा जमा होणार आहे हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, तो नेमका हप्ता महिलांच्या खात्यात कधी जमा होणार आहे आणि हप्ता जमा होण्याची नेमकी तारीख कोणती असणार आहे असे महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झालेले आहे.
आणि ज्या महिलांना हप्ता मिळाला आहे आणि ज्या महिलांना हप्ता मिळाला नाही अशा महिलांनी आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे हे माहिती कळवा, जेणेकरून आम्हाला माहिती समजेल की किती महिलांना मिळाली आहे आणि किती महिलांना हप्ता मिळाला नाही. आणि बघा, तीन हजार रुपयाचा हप्ता काही महिलांना मिळाला आहे आणि त्याच्यात काही महिला हप्त्या वंचित पण आहे. आता बघा, हप्ता हो जमा होण्याची नेमकी तारीख काय आहे आणि ते नेमके पैसे कोणत्या तारखेला आमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे असा सुद्धा प्रश्न बहुतेक ताई बहिणींना पडलेला आहे. आणि तेच प्रश्न आपण सुद्धा घेतलेले आहे की हप्ता कधी मिळणार आहे, नेमका हप्ता कधी जमा होणार आहे, या संपूर्ण माहिती आपण पुढे सांगणारच आहोत. आता नेमके या प्रश्नाची उत्तरं आपण या मधून जाणून घेणार आहोत. तर पाहू शकता, लाडकी बहीण योजनेची घोषणा जुलै महिन्यात झाली होती आणि जुलै महिन्यापासूनच ही योजना सुरू झालेली आहे. त्यामुळे अनेक महिलांना तात्काळ कागदपत्राची जुळवाजुळव करता आली नव्हती, कारण की प्रत्येक महिलाजवळ तात्काळ कागदपत्र उपलब्ध नव्हती. त्यामुळे त्या महिलांना जुलै एकतीसपर्यंत अर्ज करण्याची डेडलाईन हुकवली होती. अशा महिलांना ऑगस्ट महिन्यात अर्ज करावा लागला होता. त्यामुळे या महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा झाले नव्हते. आणि ज्या महिलांचे एकतीस जुलैपर्यंत अर्ज मंजूर झाले होते त्याच महिलांना तीन हजार रुपये पाठवण्यात आले होते. आणि ज्या महिलांनी जुलै महिन्यात अर्ज केलेला होता त्यांचा तो अर्ज मंजूर नव्हता, त्यामुळे त्यांना जुलै महिन्याचे पैसे आलेले नव्हते. त्यानंतर काय झालं की काही महिलांचे सुरुवातीला अर्ज मंजूर झालेले नव्हते, त्या त्या अर्जांचे पैसे ऑगस्टमध्ये पाठवण्यात आलेले होते. तर काय झालं, तुमचे एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज मंजूर नसल्यामुळे तुमचे पैसे ऑगस्ट महिन्यात मिळाले नाही. त्यानंतर दुसरा हप्ता पाठवण्यात आला, तो पण ऑगस्टमध्येच, तो म्हणजे एकोणतीस तारीख ते तीस तारीखपर्यंत दुसरा हप्ता पाठवण्यात आला. तर यामध्ये काय झालं होतं, बहुतेक महिलांना पहिल्या महिन्यात पैसे मिळाले नव्हते, त्यामुळे ज्या महिलांचे बाकी होते ते दुसऱ्या महिन्यात त्यांना पैसे मिळाले होते. परंतु बहुतेक महिलांनी अर्ज केलेला होता, परंतु त्यांचा अर्ज हा चोवीस ऑगस्टपर्यंत मंजूर झालेला नव्हता, त्यामुळे चोवीस ऑगस्टपर्यंत त्यांचा अर्ज अप्रूव्हसुद्धा झालेला नव्हता, त्यामुळेच त्यांना पैसेसुद्धा मिळाले नाही ऑगस्ट महिन्यात.
आणि
आणि ज्या महिलांनी अर्ज केलेला आहे त्यांचा अप्रूव्हसुद्धा झालेला आहे, अशा सर्व महिला बहिणींचे पैसे आता ऑगस्ट महिन्यात मिळाले नाही. आता त्याला सप्टेंबर महिन्यामध्ये सर्व महिलांचे पैसे जमा होणार आहे आणि ते म्हणजे तीन हजार पहिले आणि हे पंधराशे असे साडेचार हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये थेट जमा होणार आहे. महिलांनी ऑगस्ट महिन्यात अर्ज भरलेला आहे, त्यांना मंजुरी झालेली आहे, अशा सर्व महिलांना सप्टेंबर महिन्यात पैसे येणार आहेत. आणि या महिलांना खात्यात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे तीन महिन्याचे एकत्रित करून चार हजार पाचशे रुपये येणार आहेत. आणि ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यात अर्ज भरला असेल तर ऑगस्ट लिहून पाठवा आणि जुलै महिन्यात अर्ज भरला असेल तर जुलै महिन्यात आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आता बघा ते कधी तुम्हाला पैसे मिळणार आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये सप्टेंबर महिन्यात ते पैसे येणार आहे. आणि ज्या महिलांच्या खात्यामध्ये एक रुपयासुद्धा आलेला नाही अशा महिलांच्या खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट आणि सप्टेंबर असे तीन महिन्यांचे एकत्रित करून सनी चार हजार पाचशे रुपये जमा होण्यात सुरुवात होईल. कारण या महिला जुलै महिन्याचा लाभ मिळाला नव्हता आणि त्यामुळे आता तिन्ही एकत्रित मिळून लाभ मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर आपण बघा पुढे आता या महिलांना पंधराशे रुपये का, म्हणजेच फक्त या महिलांना पंधराशे रुपयेच मिळणार आहे. त्या महिला कोणत्या आहेत ते आपण बघूया. म्हणजे ज्या महिला सप्टेंबरमध्ये अर्ज करणार आहेत त्या महिलांना सप्टेंबरपासून लाभ मिळणार आहे आणि त्या अशा महिलांना जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळणार नाहीत, कारण की त्यांनी सप्टेंबर महिन्यापासूनच त्यांना लाभ सुरू होणार आहे. त्यांना मागील दोन महिन्याचे पैसे मिळणार नाहीत. तसेच जर तुम्ही अर्ज भरताना अकरा पर्यायापैकी तुम्ही जर अंगणवाडी सेविका हा पर्याय क्लिक केला नाही तर तुम्हाला अडचणी येणार आहे, कारण की इतर सध्या ब सर्व वेबसाईट बंद झालेल्या आहे. त्यामुळे आता अंगणवाडी का सेविकेकडे अर्ज सादर करावा लागणार आहे. दरम्यान अनेक अनेक काही दिवसापासून योजनेत घोटाळा होत असल्याचे अनेक प्रकरणे समोर आलेले आहे. एका व्यक्तीनं त्याच्या पत्नीच्या नावे तीस अर्ज दाखल केल्याचे प्रकरण समोर आलं होतं. संबंधित व्यक्तीनं पत्नीच्या नावे तीस अर्ज दाखल केले होते, त्यापैकी सव्वीस अर्ज मंजूर झाले होते. मुख्य मुख्यमंत्री लाडकी योजनेच्या गैरप्रकार टाळावा यासाठी त्यासाठी राज्य शासनाने हे पाऊल उचललेले आहे. आता पुढे बघा किती किती महिला लाभार्थी ठरलेले आहे आणि किती महिलांना पैसे मिळणार आहे. अशा प्रकारे आतापर्यंत राज्य सरकारने माज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत जुलै आणि ऑगस्ट अशा दोन टप्प्यात एक कोटी एकोणसाठ लाख बहिणींना चार हजार सातशे सत्त्याऐंशी कोटीचा लाभ देण्यात आल्याची माहिती सरकारने दिलेली आहे. ही अशी माहिती राज्य सरकारने दिलेली आहे. आता हा आकडा सप्टेंबर महिन्यात वाढण्याची शक्यता आहे आणि हा जो आकडा आहे चार हजार सातशे सत्त्याऐंशी कोटीचा तो आता वाढवण्यात येणार आहे. ते म्हणजे सप्टेंबर महिन्यात वाढवण्यात येणार आहे, म्हणजे सप्टेंबर महिन्यात तुम्हाला पैसे मिळणार आहे. ते बघा आज आहे चौदा तारीख, म्हणजेच की चौदा सप्टेंबर आणि एकोणीस सप्टेंबर अशा या दोन तारखेच्या दरम्यान सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्याची शक्यता आहे आणि एकोणीस तारखेपर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे येण्याला सुरुवात होणार आहे. बघा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली घोषणा, मी जसं म्हटलं होतं की व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं होतं की एकनाथजी शिंदे यांनी एक मोठी घोषणा केलेली आहे, ती म्हणजे काय आहे हे आपण हे पुढे पाहूया. आणि बघा एकनाथजी शिंदे यांनी जी पैसे वाढवण्याची घोषणा केलेली आहे ती पण आजचीच आहे आणि जी जे व्हिडिओला बघणार आहेत त्यांना जी माहिती समजणार आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले की बहिणींना देणारे पैसे आम्ही वाढवणार आहेत. आणि बघा, योजनेचे पैसे वाढवणार. आता जे काही तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार आहेत ते आता पंधराशे रुपये मिळणार नाहीत. त्यामध्ये प पाचशे रुपये वाढवून ते पैसे दोन हजार रुपये करण्यात आ येणार आहेत. म्हणजेच की दोन हजार रुपये थेट तुमच्या अकाउंटला डी बी टीद्वारे जमा, म्हणजेच की पाचशे रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे.
होणार.
या योजनेमध्ये पाचशे रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. तर बघा, ही वाढ कधी लागू होईल आणि तुमच्या अकाउंटला ते पैसे कधी जमा होणार आहेत? तर बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले की बहिणींना देणारे पैसे आम्ही वाढवणार आहेत. आता दीड हजार रुपये देत आहोत, परंतु ते आम्ही आमचे सरकार आल्यावर दोन हजार रुपये होणार आहेत. पण ते कधी होणार आहे? आमचे सरकार आल्यावर, म्हणजेच की आमचे सरकार आल्यावर. हे म्हणजे की स्वतः एकनाथजी शिंदे यांनी माहिती दिलेली आहे. तर आपण पुन्हा भेटूया लाडके बहिणीच्या योजनेची अपडेट घेऊन. तर ज्यांनी कोणी व्हिडिओला सबस्क्राईब केले नसेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.